अक्षराज न्यूज, अचूक वेध, अचूक बातमी.
आषाढी वारी निमित्त आयोजित कृषी पंढरी महोत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात. पंढरपुरात श्री vithhal Rukhmini मातेच्या दर्शनासाठी शेकडो किलोमीटर अंतरावरून चालत येणाऱ्या विठ्ठल भक्तांसाठी पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन प्रशांत पारिचारक यांच्या संकल्पनेतून शासन कृषी विभाग, कृषी उत्पन्न बाजार समिती पंढरपूर आणि पांडुरंग परिवाराच्या वतीने दिनांक 15 ते 19 जुलै दरम्यान कृषी महामहोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून याची तयारी अंतिम टप्प्यात असल्याची माहिती बाजार समितीचे सचिव कुमार घोडके यांनी दिली. या महोत्सवात परदेशी भाजीपाला प्रदर्शन, वैविध्यपूर्ण अवजार, स्पर्धा, मान्यवरांची चर्चासत्रे व मार्गदर्शन कार्यक्रम होणार असून या प्रदर्शनास मोठ्या संख्येने भेटी देण्याचे आवाहन घोडके यांनी केले आहे. अक्षराज मीडियासाठी विकास सरवळे, पंढरपूर.